गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, जास्वंदीच्या झाडाला किती छान फुलं आलेत आणि दोन फुलं तोडलेत मी झाडाची आणि इकडे अजून एक राहिले तोडायचं पूजेसाठी. हे बघा, मस्त फुलं आलेले आहेत. आणि जास्वंदीचं झाड पण तीन ते चार दिवस पाऊस चालल्यामुळं खूप असं छान असं हिरवं हिरवंगार झाले. घराभोवती खूप गवत उगवले पावसाने, तीन चार दिवस पाऊस चालू होता त्याच्यामुळं. आणि हे बघा, हे आता आम्हाला फवारायला लागणार आहे. सुट्टीच्या दिवशी साहेबांना सुट्टी असेल त्यावेळेस फवारून काढायला लागेल. आणि तीन ते चार दिवस पाऊस चालल्यामुळे बघा रस्ते कसे झालेत. अक्षरशः रस्त्याने गाडीवर काय पाय पाय जरी जायचं ठरलं ना नको वाटते, पण मला रोज जायला लागतं ह्याच रस्त्याने. तर बघा किती पाणी साचले, चिखल झालं सगळा. हे बघा, मातीच्या काळ्या मातीचे रस्ते असल्यामुळं पूर्ण असं खराब झालं आहे, चिखल झालं आहे. तसं आज वातावरण छान झाले. हे बघा, सूर्यनारायण मस्त आलेले आहेत आज आपल्याला तीन चार दिवसांनी दर्शन द्यायला. तर सगळ्यांनी दर्शन घ्या सूर्यनारायणाचं. आणि एकदम मस्त असं हिरवं हिरवं झालं आहे. पण हे विनाकारण उगवलेलं गवत आहे सगळं, याचा काय उपयोग नाही किती हिरवं आणि छान दिसत असलं तरी. चला मी आता वरती जाऊन मस्त चहा बनवणार आलं टाकून आणि मस्त चहा पिणार आहे, कारण मी आत्ताच गाडीवरून आली, मुलाला शाळेतून क्लासवरून घेऊन आले. हे बघा आमचं कडीपत्त्याचं झाड आहे, हे पण किती छान दिसतंय. खरं तर पाऊस झाल्यामुळं काय होतं, सगळी झाडांवरची धूळ वगैरे नाही का पावसाने धुवून जाती आणि त्याच्यामुळे झाडं एकदम असे मस्त दिसतात, हिरवे हिरवे गार. आणि हे पण मी इथं एक जास्वंदीचं झाड लावलं आहे, याला पण तीन चार फुलं आलेत, तर ती पण आपण तोडू, देवासाठी पूजेला लागतात फुलं. सगळ्यांना बरं वाटत असेल आज पाऊस उघडलाय. पुण्यात तर पावसाने काय धुमाकूळ घातलाय आणि किती तारमळ झाली लोकांची, ते सगळ्यांना बातम्या पाहून कळतच असेल. हे बघा मी इथं झाड लावलेलं आहे, हे पान लावलं होतं याला मस्त दोन पानं फुटले. दोन तीन दिवस मी खाली आले नाही, पाऊस चालू होता त्याच्यामुळं, पण छान पान आले त्याला, दोन फुटले छान कान सशासारखे दिसतात. हे बघा, हे पण मी लावलं होतं आणून छोटीशी काडी, तर ते पण फुटले. खरं तर पावसाळ्यात आहे ना नवीन झाडं लावायचे असतात, त्याच्यामुळं काय होतं ते लगेच येतात पावसाच्या पाण्याने झाडं. त्याच्यामुळे तुम्हाला जर झाडं नवीन लावायचे असतील ना तर शक्यतो पावसाळ्यातच लावत जा. पावसाच्या पाण्यात खूप ताकद असते ती, जळायला लागलेलं झाडसुद्धा परत ते असं भरून येतं छान त्या पावसाच्या पाण्याने.
हे बघा, एक हे कीड लागायला लागली याला, मग हे फुल टाकून देते. हे नाही घेत पूजेला मी, तशी किडलेली फुलं घ्यायचीच नसतात पूजेसाठी. बघ इथं पण किती गवत झालं आहे सगळं, आणि सगळं गवत आहे ना आम्हाला शनिवारी किंवा रविवारी सगळं फवारायला लागणार आहे. पावसाने सगळं गवत गवत उगतं आणि भीती वाटती. पाऊस झाल्यानंतर बिळात पाणी जातं आणि साप वगैरे यायची पण भीती असते, त्यामुळे आम्ही दरवर्षी इथं असं फवारून काढत असतो मस्त. मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. मस्त सूर्य उगवल्यामुळे सगळे घरं पण पावसाने असे स्वच्छ धुतल्यासारखे दिसतात, मस्त दिसतंय अगदी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा किती छान सूर्य उगवलाय आणि माझ्या तोंडावरचं उजेड पाहून तुम्हाला कळतच असेल सूर्य किती छान उगवल्यामुळे किती भारी वाटते मला. दोन तीन दिवस झाले कपडेच वाळले नाहीत पावसामुळे, सगळे क घरात दोऱ्या बांधून बांधून पूर्ण रूम पॅक झाली आहे आणि घरात फॅन तरी किती लावणार, लाईट पण नव्हती काल दिवसभर. त्याच्यामुळे आज मी मस्त पावसामध्ये पाऊस उघडल्यामुळे ना मस्त टेरेसवर जाऊन कपडे वाळू घालणार आहे आणि दिवसभर कपडेच वाळवणार आहे. <laughs> कारण घर एक घरी राहणाऱ्या सामान्य गृहिणीला कपडे वाळवायची पावसाळ्याच्या दिवसात खूप मोठी कसरत असते. चला ब्लॉग इथेच एंड करते. बाय सगळ्यांना.